राम राम म्हणून तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण इथं या तळ्यामध्ये पोहायला आलो. कुत्रवाडी स्थळ आहे हे. आपण पोहलोत. आपला टॉवेल. बाकी आता आपण जाऊ गडावरती. गाडी आहे फोर व्हीलर, फोर व्हीलरमध्ये जाऊ. तसं बाकी भरपूर मजा आली आणि पाणी पण एवढं स्वच्छ आहे, एकच नंबर. भरपूर पाणी इकडं. तर आता जाऊ. बाकी आपण टॉवेल इथं वाळत टाकलाय आणि पॅन्ट इकडं. बाकी आपण पोहोचलो. आपल्या नगरला जायचं काय होतंय मला तेच समजत नाही आहे. अजून फोन येत नाही. पाहू आपण फोन वगैरे करून. आपल्याला जायचं आहे. खूप दिवस झाला आपण इथे आहेत. आठ दहा दिवस झाले असतील आपण इथे. त्याच्यासाठीच म्हणलं आता आपल्याला जायला पाहिजे. बाकी जाऊ. इथं बाहेर शेडचं काम चालू आहे. ही शेड त्याचं काम चालू आहे. तर आणि इथं कामा कामाने आपल्याला व्हिडिओ काढायला पण हे नाही भेटत टाईम. आणि दिवस पण कसा निघून जातो ना कळत नाही. मी सात आठ दिवस इथं थांबलो, मला कळले नाही की एवढे दिवस गेले म्हणून. बाकी काही नाही. आपण दुपारी व्हिडिओ काढला होता, त्याच्यानंतर हा व्हिडिओ आहे. आज बाबांचा वाढदिवस होता आणि आपली एवढी धावपळ राहते गडावरती, काही म्हणजे काही एक काहीच सांगता येत नाही. बाकी बाबांचा वाढदिवस केला. आता बाबा कीर्तनाला गेलेत. कीर्तनावरनं आल्यावरती नंतर पण बाबांचा वाढदिवस होणार आहे. अजून भक्त येत आहेत केक वगैरे घेऊन. आपण मस्त फोटो वगैरे शूट केले. बाकी आपण टाकू आपल्या पोस्ट वगैरे टाकू तसं. अजून आता थोड्या टायमाने आपण झोपायला जाऊ. आपण थांबलो तिथं बाहेर. भक्त मंडळी आलेली आहे तशी बाबांची म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर आपण बाहेरच आहेत त्यांना सोबत. तर पाहू आता बाबांची वाट आणि नंतर आल्यानंतर मग करू वापस साजरा. बड्डे साजरा करताना आपण एक व्हिडिओ घेऊ, पण कसा भरपूर माणसं पण राहतील त्याच्यात. काय नाही, आपण करू ॲडजस्ट. बाकी टाकतो बाबांचा बड्डे.
तर आपण काय नाही केलं, कारण आपण इथंच धावपळ, भरपूर धावपळ आहे, बाकी काही नाही. येतील बाबा, मग काढू बाबांच्या बड्डे साजरा करताना एक व्हिडिओ काढू, बाकी पाहू वाट. मगाशी म्हणलं मी की बाबांचा म्हणजे वाढदिवस करताना व्हिडिओ काढ,
एकटा नाही, दोघं पण आहे.
पण हिंमतच होत नाही बाबांसमोर असा कॅमेरा घेऊन जायची. आता पाहुणे आलेत, रात्रीचे बारा वाजलेत, याच्यात पिठलं.
हा टायमिंग बारा दोन
थांब थांब थांब, ऐकू, बारा वाजून दोन मिनिटं.
दोन मिनिटं.
अशा टायमाला पाहुणे येतात आपल्याकडे. क्वालिटी क्वांटिटी विचारून घ्या. विठ्ठल मला सांगा.
ए, माझ्या हातात द्या, हातात तर द्या. क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर, यायलाच लागतंय. हॉ- हॉटेल तर नाही. अं,
जय श्रीराम.
जय श्रीरामगड, तारकेश्वरगड. जय श्रीराम, जय भगवान, जय नारायण बाबा की. बाबा समोर आहेत, आमचा कार्यक्रम करतील. ठेवता.
इथे समोर बाबा येतं रूममध्ये, इथे समोर बाबा येतं. आता दाखवतो तुम्हाला, आज जाऊ इथनं. आता यांनी घेतलं आहे. ओके, आतमध्ये बाबा, समोर बाबा बसलेले. बाबा इथून आतमध्ये गेले. आता आपलं काम आहे, आता झोपायचं आहे. साडेबारा वाजले वाजले हां, पाहुणे वगैरे वाट लावले.
हो वाजलं. सत्कार
आता ही शाल आपल्याला दिनेश भाऊनी दिलेली.
आपण पुरेपूर यूज करू देतो.
आपण पुरेपूर नाही, आपण इथं ठेवली. आता हा माझ्याकडं प्रूफ राहिला की मला ही शाल दिनेशने दिली. कारण का दिली, त्याला थोडासा केक लागला, त्याला म्हणलं उद्या धुवून काढ, बाकी झालं. पण त्याने नाही ऐकलं, तो म्हणला दी शटरमध्ये टाकून दे.
काय होय, चल मग बाहेर.
आता त्याचा जर ब्लेम माझ्यावर येणार नाही, आता त्याचा ब्लेम माझ्यावर येणार नाही का? आपल्याला आता मी तुम्हाला सांगितलं तसं. हा राहिला तो,
करू.
याचं याचं तोंड, यांनी याने आपल्याला शाल दिलेली, आपल्यावरती काही ब्लेम राहिलेला नाही.
हा हसतो शाल द्यायला.
तर आता आपण डायरेक्ट गोईंग झोपायला चालायचं आता वर. आता आपण चालतोय तिथून, चार्जर आपला, जाऊ वरती. हे झाली समोर खोली. ऐ खोले हे वरती आपण पोहोचलो. आपलं चार्जर आणि हे आपले रूम. तर आता भेटतो तुम्हाला एक नव्या व्लॉगवरती, उद्याच्या व्लॉगवरती. तर जय शंभू नारायण.